विश्व ट्वेंटी न्यूज हर आपके साथ अरे अमर साहेब आज आयुक्तांची भेट घेतलेली आहे काय सांगण्यात आलं आयुक्तांकडून सर्वांना जय जिजाऊ जय शिवराय आज आम्ही आयुक्त साहेबांची भेट घेतलेली आहे तुम्ही बघाल की गेल्या चार दिवसापासून ठाणे महापालिकेतील प्रभाग क्रमांक चार इथे जिजाऊ माता उद्यान होतं त्या उद्यानाची कमान केलं ह्याच्या अगोदर दोनदा त्यांनी तोडली होती तो कॉन्ट्रॅक्टर होता आणि केदार पाटील नावाचा जो मुदोळ अधिकारी आहे त्यांनी ही कमान तीन दिवसापूर्वी पाच तारखेला रात्री गायब केली तिथे खासदारांचा दौरा होता त्याला खासदाराला का खूश करायचं आहे हे आम्हाला आज पण लक्षात आलं नाही आहे माझं हे म्हणणं आहे की वा केदार पाटील असे कृत्य का करतो आणि नेहमी येऊन जाऊन तो जिजा होता त्यांच्या मागे का लागलाय याच्या मागचं त्याचं मुख्य कारण काय आहे असे मी आयुक्तांना प्रश्न विचारले आयुक्तांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की आठ दिवसाच्या आतमध्ये त्याच्यावरती आम्ही योग्य ती कारवाई करणार नाही केली तर तुम्ही पुढच्या पर आठवड्यात परत या आणि आम्ही तुम्हाला जे काय करायचं असेल उपोषण करायचं असेल आंदोलन करायचं असेल ते करायचं तुम्ही ते करा असं ऐकताना आज आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि केदार पाटील जागा निलंबन झाला नाही तर लोकशाही मार्ग सोडून आम्ही सकल महाराष्ट्र समाज ठाणे यांच्यातर्फे आंदोलन करणार तसेच आज तुम्ही बघाल इथे मुंबईवरनं आमचे प्रशांत सावंतसाहेब हे आलेले आहेत त्यांच्या त्यांच्याशी मी दोन शब्द बोला अशी मी विनंती करतो बोला सर्वांना जय शिवराय हा गेले तीन चार दिवस जो प्रॉब्लेम चालू आहे राजमाता जिजाऊंच्या नावाचा जो नाम फलक जो आहे तो तोडण्यात आला एक विकृत माणसाने तो तोडण्यात आला आणि त्याची अशी विल्हेवाट लावली की गेले दोन दिवस या संपूर्ण ठाण्यातल्या मराठा समाजाला तुला शोधावं लागलं ला। आणि ते एका जंगलामध्ये कुठेतरी नेऊन टाक टाकण्यात आला होता आम्ही संपूर्ण जेव्हा माहिती घेतली आमरे आणि त्यांच्या संपूर्ण टीमकडनं तेव्हा कळलं की त्या हा जो केदार पाटील जो आहे ह्याचा ह्या कामाशी काही संबंधही नाही तो फक्त झाडे जगवा आणि झाडे लावा हेच काम करतो पण तरी पण कोणाला एखाद्याला कुठल्या कुठल्या नेत्याला खुश करण्यासाठी त्यांनी हा प्रकार केलेला आहे आणि हा निंदनीय आहे त्याचा आम्ही संपूर्ण निषेध करतो निषेध फक्त तोंडानेच करतो का हाताला लागत नाही आमच्यात मी सांगतो ही पिल्लावळ आहे या राजमाता जिजाऊनी छत्रपती शिवाजीसारख्या महाराजांना जन्म दिला आणि ही जी अवलाद जी आहे पाटलांसारखी जी आहे केदार पाटलांची ही नक्कीच मराठ्यांची अवलाद नाही नक्कीच हिंदू लोकांची अवलाद नाही ही सर्व अ अफजलखानाने शाहिस्ता खानाची अवलाद आहे औरंगजेबाची अवलाद आहे त्यामुळे त्यांचा एवढा झीट चेपत नाही त्यांचा आणि धीट धजावतो त्यांचा आणि जिजाऊ महासाहेबांच्या लावलेल्या फलकाला तर तीन तुकडे केले अरे इकडच्या मराठा समाजाला जरा लाज वाटायला पाहिजे आम्हाला लाज वाटायला पाहिजे आज आम्ही तिकडे आलेलं तिकडे मराठी लोकांनी ते लक्ष लक्ष द्यायला पाहिजे की जर जिजाऊ मात्राच्या फक्त फलकाला हात लावू शकत असतील तर उद्या विश्वासाच्या नावाखाली आपल्या सर्व इतिहासातल्या सर्व खुना हे मिटवण्याला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही कुठला तरी एखादा नेत्याला काहीतरी वाटतं चांगलं वाटतं म्हणून त्याला खास खूश करण्यासाठी ही महानगरपालिका ह्या महानगरपालिकेतले सगळे अधिकारी आपल्या घरातले सर्व माणसं घेऊन त्यांच्यासाठी काम करत असतात हा खूप मोठा निषेध आहे आणि याचा तीव्र निषेध व्हायला पाहिजे आणि ह्या अधिकाऱ्याला मुजोर अधिकाऱ्याला आमची मागणी आहे तात्काळ याच्यावरती निलंबन व्हायला पाहिजे याला नोकरीवरून काढून टाकायला पाहिजे ह्या जो गेली सात ते आठ वर्षे एकाच ठिकाणी जो बुडाला गुळ लावून बसला आहे त्याचा गुळ काढून त्याला इकडून तिकडून फेकून द्यायला पाहिजे त्याची खुर्ची खाली करायला पाहिजे ही आमच्या संपूर्ण मराठा समाजाची सकाल मराठा समाज ठाण्यातर्फे तर्फे आणि संपूर्ण महाराष्ट्रातर्फे आमची ह्या प्रशासनाला विनंती आहे आणि आमची मागणी जी आहे त्या मुख्यमंत्र्याला सुद्धा आहे असा प्रकार जो होत असेल या जिजाऊ सरपद आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुटुंबाबद्दल आज कुठलाही मराठा कुठलाही मराठी माणूस कुठलाही हिंदू हे सहन करणार नाही एवढंच बोलताना थांबतो सर पालिकेकडून कळतं या दिवाळीमध्ये त्या उद्यानाचं लोकार्पण करणार आहे पालिकेकडून ते उद्यान उद्यान थांबावेत उद्यान चांगले अजून करावेत त्याबद्दल वाद नाहीये उद्यान उद्घाटन करावं पण ज्या मुजळ अधिकाऱ्याने हे कृत्य केलंय त्याला पहिला सस्पेंड करावं आमची ही मागणी आहे आणि सकल मराठा समाजातर्फे ही मागणी जो तो अधिकारी निलंबित होत नाही तर आम्ही हे पाठपुळा सोडणार नाहीये ही घटना होते त्यानंतर टाकले काय असं प्रकार मी ते तुम्हाला सांगतो की गेली नऊ वर्ष तो कोणाचाही केदार पाटील या महापालिकेत ऐकत नाही त्याला कुठला नेता पोचतोय हे काढायचं आहे आणि आता महापालिकेच्या आयुक्त साहेबांनी आश्वासन दिलंय की मी त्याच्यावरती कारवाई करणार आता आयुक्त साहेब तर त्यांना आम्ही मान दिला आम्ही पुढच्या शुक्रवारी पद येणार आहोत आणि लोकशाही सोडून महाराष्ट्राने आंदोलन करणार जिजाऊ माता स्मारकाचं जे परमिशन आहे ते येणार आहे आणि आम्ही काल तिथे पाठी लावलेली आहे चित्र आयुक्त साहेब स्वतः मला बोलले आताही तो तोपर्यंत आपण चित्र तिथे लावूया जो पण तुमची परमिशन येत ना तोपर्यंत आम्हाला काही आक्षेप नाही जो पण महापालिकेत ना आणि शासनाला परमिशन येत नाही तो पर्यंत स्मारक उभारणार नाही आणि स्मारक पण मी सांगतो आम्ही जी मला बांधतोधी काय विशेष होऊ शकते का तुम्ही असाही प्रश्न आयुक्तांना बोलल्यानंतर त्यांनी उद्यानाचा वाद होता मात्र काल या वादाला वेगळं वळण वाद लागलेलं आहे आपल्यावरती वेगळे आरोप झालेले आहेत आपण उद्यान वाचवण्यासाठी तो प्रकार केलेला मात्र वेगळा आरोप लागलेला आहे त्याच्याबद्दल कसं असतं जेव्हा माणूस चोरी करतो ना तो कोणलाही पुढे करतो आमच्या भगिनी त्यांनी पुढे केला आमच्या भगिनी त्यांनी पुढे केला आणि तो त्याची चोरी लपवायला बघत होता पण आज आयुक्त साहेबांनी सांगितलंय की त्याच्या दोघांवरती कारवाई होणार ती जगती थे, ते ठेकेदार असेल तर त्यांच्यावरती कारवाई होणार आणि काय त्यांनी जे कृत्य केलं आहे मी त्याची पोलिसांना अर्ज दिला मी पोलीस त्याच्यावरती कारवाई करतील आणि त्यांनी काय चेक केलं ते एकदम चुकीचं होतं तुमच्यापैकी एक पत्रकार बांधव मी जेव्हा त्यांच्या घरी गेलो ते माझ्यावर तुमच्यापैकी एक पत्रकार बांधव माझ्यावर होते मग मी काय केलं असतं तर त्यांनी लाईव्ह केलं असतं मी त्यांच्याशी घालून बोलला केल्याशी नंतवरती गेलो मी अधिका मी पत्रकार घेऊन गेलेलो मला माहिती होतं की एक खोटे आरोप करतील मांक पत्र तुमच्यापैकी एक पत्रका बांधव माझ्यावर तिकडे होता साहेब हे संपूर्ण जर निलंबन झाले नाही आणि त्याचं जर उद्घाटनाचा घाट महापालिकेने घातला तर मराठा समाज हे उद्घाटन होऊ देणार का आम्ही हे उद्घाटन मी फक्त तुम्हाला बोलतो की आम्हाला गार्डन हे हवे पण जिजामातांचं नाव हे ती राहणार आहे आणि जो केदारवाडी कारवाई झाली त्यांनी उद्घाटन करावं आमची काही अडचण नाही पण कारवाई केदारवाडी ते झाली पाहिजे केदार पाटील हाय हाय राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा